माझ्यासारखा कुणीच नाही हा दंभ फक्त माणसालाच नसतो तर आरशालाही असतोच. प्रत्येकाला त्याची त्याची मर्यादा कळायलाच हवी. तुम्हाला काय वाटतं? तस्वीरे लेना भी जरूरी है जिंदगी में साहब, तस्वीरे लेना भी जरूरी है जिंदगी में साहब, आईने गुजरा हुआ वक्त नहीं बताया करते. गुलजार. होतो उभा आरशासमोरी तो आरसा मज बोलला, होतो उभा आरशासमोरी तो आरसा मज बोलला, रूप बघणे माझ्याविना ते शक्य ना कधीही जगाला. हासलो अन बोललो मी, हासलो अन बोललो मी, दिसतो कसा मज दाविसी रे. पण काल होतो मी कसा ते फोटोच मजला सांगतो रे, पण काल होतो मी कसा ते फोटोच मजला सांगतो रे. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. Mobile number 9822004242.